माझ्या प्रिय देशातील सर्व प्रिय बंधू भगिनी, आपणा सर्वांना नमस्कार. मी डॉक्टर Kamalakar Raut मुंबईत आलो आहे आणि मग मुंबईत आलो आहे तर सर्वांना भेटलं पाहिजे. सर्वांना शक्य नाही. सर्व महामानवांना, क्रांतिकारकांना पुस्तकातून आपण भेटत आलो. त्यांची स्मारकं इथं आहेत, ती स्मारकं बघतो आहे. देशातील वेगवेगळ्या राज्यातील कित्येक बंधू भगिनी इथं मला भेटत आहेत आणि आपल्या देशाबद्दल त्यांना किती अतीव ओढ आहे, राष्ट्रभक्ती त्यांच्या मनामध्ये आहे, तेही मी अनुभवतो आहे. आता बाबू गेनू यांचं स्मारक इथं मी बघितलं, तिथली माहिती वाचली. किती मोठा असा हा हुतात्मा आपल्या देशामध्ये होऊन गेला. बाबू गेनू हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते, महात्मा गांधी यांचे अनुयायी. स्वदेशी खादी म्हणजे राष्ट्रभक्ती होय, तो विचार होता. आणि मग राष्ट्रभक्ती ही आपल्या अंतःकरणात असली पाहिजे. स्वदेशी वस्त्रच आपण आपल्या जीवनामध्ये वापरली पाहिजेत. इतरांनाही स्वदेशी वस्त्र वापरण्यासाठी आपण प्रोत्साहित केलं पाहिजे. मग परदेशी लोकांचं इथं राज्य आहे, परकीय इंग्रज इथं आहेत, त्यांचे कपडे जे आहेत ते आपण नाही वापरले पाहिजे. मग परदेशी कपड्यांचा ट्रक हा रोखला पाहिजे. ते पुढे येत आहेत आणि रोखण्याचा प्रयत्न करतायत, परंतु इंग्रज अधिकारी एवढे निष्ठुर की त्यांनी ते तिथं येत आहेत आणि ट्रक ते पुढं नेत आहेत, मध्ये उभे आहेत बाबू गेनू, ते मागं हटत नाहीत, बाजूला होत नाहीत आणि बाबू गेनू यांना हौतात्म्य पत्करावं लागतं आपल्या देशासाठी. या सगळ्यांच्या हौतात्म्याचं स्मरण आपल्याला व्हायला पाहिजे. कुणाचं स्मारक झालं तर कुणाचं स्मारक झालेलं नाही आहे. आपल्याला काय करावं लागेल तर आपल्याला त्यांना सगळ्यांना आपल्याला आठवावं लागेल. त्यांच्याबाबतची कृतज्ञता आपल्या मनात असली पाहिजे. म्हणून तर कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांनी खूप छान अशी कविता लिहिली, खूप छान कविता. आपण ती अभ्यासली आहे. आमचे शिक्षक आहेत ते पण शिकवत आलेले आहेत. बघूया कोणती कविता आहे. अनामवीरा. अनामवीरा जिथे जाहला तुझा जीवनांत, स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटली ना वात. अनामवीरा जिथे जाहला तुझा जीवनांत, स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटली ना वात. धगधगत्या समराच्या ज्वाला या देशाकाशी, जळावयास्तव संसारातून उठून या जाशी. मूकपणाने तमी लोपती संध्येच्या रेषा, मरणामध्ये विलीन होसी ना भय ना आशा. अनामवीरा जिथे जाहला तुझा जीवनांत, स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटली ना वात.
जनभक्तीचे तुझ्यावरीनच उधानले भाव, रियासतीवर नसे नोंदले कुणी तुझे नाव. जरी न गातील भाट डफावर तुझे यशोगान, सफल जाहले तुझेच हे रे तुझे बलिदान. काळोखातुनी विजयाचा ये पहाटचा तारा, प्रणाम माझा पहिला तुझला मृत्युंजय वीरा. काळोखातुनी विजयाचा ये पहाटचा तारा, प्रणाम माझा पहिला तुझला मृत्युंजय वीरा. अनाम वीरा जिथे जाहला तुझा जीवनांत, स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटली ना वात. ज्ञात अज्ञात हजारो क्रांतिकारक हुतात्मे आपल्या देशामध्ये होऊन गेलेले आहे. सामान्य जनता प्राणपणानं लढलेली आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नेते आहेत, क्रांतिकारक आहेत, पण यासोबतच प्राणार्पण करण्यासाठी सज्ज झालेली जनतासुद्धा आहे. मी हजारो क्रांतिकारक म्हटलेलं आहे, परंतु अशी लाखो जनता असेल ज्यांनासुद्धा यामध्ये हौतात्म्य पत्करावं लागलेलं आहे. हे हौतात्म्य त्यांनी का पत्करलं? आपण सगळ्यांनी सुखी सलामत सुरक्षित राहावं यासाठी. देशाला स्वातंत्र्य मिळालं तर ते होईल, आपलं काय होईल ते हो, पण येणाऱ्या पिढ्यांना सुखी आणि सुरक्षित ठेवायचं आहे आपल्याला. त्यासाठी परकीय सत्ता जी अतिशय स्वार्थांध सत्तांध आहे ती झुगारली पाहिजे, देशाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, म्हणून ते लढलेले आहे. त्यांनी प्राणार्पण केलेलं आहे, त्यांनी हौतात्म्य पत्करलेलं आहे. आता पुन्हा एकदा देशामध्ये स्वातंत्र्य लढा हा सध्या सुरू झालेला आहे. आपलेच लोक स्वार्थांध सत्तांध म्हणून मनुवादी बसलेले आहेत. प्रचंड मोठ्या प्रमाणात शोषण चालू आहे, दुर्घटना चालू आहेत. तुमचे आमचे 100पेक्षा अधिक नातेवाईक, देशातील काही लोक, काही कोटी लोक आणि जगातील कितीतरी कोटी लोकांच्या मृत्यूला जबाबदार किडनीज आणि ऑर्गन्सचे रॅकेट्स चालवण्यासाठी जे आहेत ते म्हणजे BJPचे नेते आणि कार्यकर्ते आहेत. आता हौतात्म्य पत्करण्याची आवश्यकता नाही आहे. आता आपल्याला लढ्यासाठी सज्ज व्हावं लागेल, कारण पोलीस बळाचा सुद्धा हे वापर जे कोणी न्याय मागतायत त्यासाठी कसा करतायत ते कुठल्या निमित्तानं आपण बघितलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये न्यायाची मागणी, सत्याची मागणी कोणी करतायत. मराठा आरक्षणाच्या वेळेस कोणत्या महिला नेत्या कोणी कुठल्या असतील, कुठल्या पक्षाच्या असतील, कुठले नेते असतील BJPचे, त्यांनी ठरवून पोलिसांच्या बळाचा वापर करून मराठा आरक्षणाच्या वेळेस त्यांनी कोठी लाठीचार्ज करून लहान मुले असतील, स्त्रिया असतील, युवक असतील, वयोवृद्ध असतील, कुणाला सोडलं नाही. 100पेक्षा अधिक लोक जखमी झालेली आहेत. म्हणजे पुन्हा एकदा हे देशामध्ये हे लोक इंग्रजासारखं वागतायत.
अधिक काय सांगावं? आपल्याला सगळ्यांना सुरक्षित राहायचं आहे, सुखी राहायचं आहे. शस्त्रापेक्षा अस्त्र भारी आहे. मतदान करायचं आहे. मतदान करू भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या, इंडियाच्या आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला. का? तर आपल्याला सुखी आणि सुरक्षित राहायचं आहे, यासाठी मतदान करायचं आहे. मग येणारी पिढी पण सुरक्षित राहील, सुखी राहील आणि आपण सुद्धा. आपल्या सर्वांना हार्दिक शुभकामना. जय मानवता, जय जगत, जय काँग्रेस, जय इंडिया, जय महाविकास आघाडी, जय भारत आणि जय जगत.
फोन आला.